नमस्कार, Crossline News मध्ये मी डॉक्टर दिलीप शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ झालेला आहे. यापूर्वी Crossline News च्या माध्यमातून आम्ही जो अंदाज बांधला होता तो अंदाज शंभर टक्के तंतोतंत खरा ठरलेला आहे. जेव्हा मतदान झालं आणि मराठवाड्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि एक अंदाज व्यक्त केला तेव्हा बऱ्याच प्रेक्षकांनी जे आमच्यावर प्रेम करतात त्यांनी टीका केली होती. आम्ही पैसे घेऊन अंदाज बांधतो किंवा काँग्रेस पक्षाचे बांधील आहोत किंवा महाविकास आघाडीचे चाहते आहोत वगैरे वगैरे टीका बऱ्याच प्रमाणात झाल्या आणि या व्हिडिओला मराठवाड्यामध्ये बरीच दाद देखील मिळाली. अनेक चाहत्यांनी यावर सकारात्मक प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या होत्या आणि त्या अंदाजानुसार निकालानंतर तो अंदाज शंभर टक्के खरा ठरलेला आहे हे आपण पाहतो आहोत. आणि या व्हिडिओमध्ये आपण आज मतदारसंघनिहाय चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण पक्षीय बलाबल यावर नजर टाकूयात. मराठवाड्यामध्ये एकूण आठ लोकसभा मतदारसंघाचा समावेश होतो आणि या आठ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षानं पाच ठिकाणी आपले उमेदवार दिले होते. कमळ या चिन्हावर JALNA, LATUR, NANDED, PARBHANI आणि BEED या ठिकाणाहून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रिंगणामध्ये होते. परभणीची जी जागा आहे महादेव जानकर यांची, ती रासप या पक्षाचे आहेत, परंतु चिन्ह मात्र कमळच होतं. त्यानंतर हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शिंदे गटाचे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते आणि धाराशिवमध्ये मात्र अजित पवार गटाचा एक उमेदवार रिंगणात होता. हे महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून NANDED, LATUR आणि JALNA या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार, तर धाराशिव, हिंगोली, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार रिंगणामध्ये होते आणि बीडमधून शरद पवार गटाचे उमेदवार रिंगणामध्ये होते. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर इथं शिवसेना ठाकरे गटाला पराभव पत्करावा लागला. अन्यथा मराठवाड्याच्या आठही जागा ह्या महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये पडल्या असत्या. फक्त छत्रपती संभाजीनगरची एक जर जागा सोडली तर सात ठिकाणी मराठवाड्यात महाविकास आघाडीनं आपल्या विजयाचा झेंडा रोवलेला आहे. अर्थात शिवसेना तीन, काँग्रेस तीन आणि शरद पवार गटाचा एक असे सात उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आता आपण मतदारसंघनिहाय चर्चा करूयात. सुरुवातीला जाऊयात BEED या लोकसभा मतदारसंघाकडे. बीडचा हा मतदारसंघ सर्वार्थानं सर्वांच्या चर्चेचा होता आणि सर्वांचं लक्ष या मतदारसंघाकडे होतं. स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या कन्या आणि महाराष्ट्र राज्याच्या माजी मंत्री पंकजाताई मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे जे कारखानदार आहेत या दोघांमध्ये ही लढत समोरासमोर झालेलं आपल्याला पाहायला मिळालं.
आणि पंकजाताई मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यात अटीतटीची लढत झाली. शेवटपर्यंत काट्याची टक्कर ज्याला आपण म्हणतो अशी काट्याची टक्कर या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. या निवडणुकीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे जे शरद पवार गटाचे उमेदवार होते ते विजयी झालेले आहेत. त्यांना एकूण सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास इतकी मतं मिळाली. तर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळाली. वंचितचे उमेदवार देखील या ठिकाणी रिंगणामध्ये होते अशोक हिंगे, त्यांना पन्नास हजार आठशे सदुसष्ट मतं. तर बहुजन महापार्टीचे एक उमेदवार होते, त्यांनी देखील लक्षवेधी मतदान घेतलंय, अशोक थोरात यांनी चौपन्न हजार आठशे पन्नास इतकी मतं त्यांनी घेतलेली आहेत. म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आणि बहुजन महापार्टीचे उमेदवार या दोघांनी साधारणतः एक लाख पाच हजार इतकी मतं दोघांमध्ये घेतलेली आहेत. हे मत विभाजन खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासाठी धोक्याचं होतं, पण बीड मतदारसंघामध्ये मराठा समाजानं मोठ्या प्रमाणात मतदान करून बजरंग सोनवणे यांना पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्याच्या जोरावर बजरंग बाप्पा सोनवणे हे विजयी झालेले आहेत. आणि त्यांनी तशी कबुली देखील दिलेली आहे की जरांगे पाटील यांचा फॅक्टर बीड मतदारसंघामध्ये चालल्यामुळं माझा विजय झाला, ही कबुली त्यांनी दिली. पंकजाताई मुंडे यांचा पराभव खरं तर फार या ठिकाणी लक्षवेधी आहे, कारण पंकजाताई मुंडे ह्या मागच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रात पराभूत झाल्या होत्या आणि पाच वर्ष त्या राजकारणापासून दूर होत्या. पण आत्ता पक्षानं त्यांना लोकसभेची उमेदवारी देऊन खरं तर ही मत ह्या मतदारसंघाची जबाबदारी त्यांच्यावर टाकली होती, पण पंकजा मुंडे यांना पराभव पत्करावा लागला. यापुढं पंकजा मुंडे यांचं राजकीय भवितव्य काय राहील असा देखील अशी देखील सध्या चर्चा सुरू आहे, कारण त्यांचा विधानसभेमधला पराभव आणि लोकसभेमधला पराभव पाहता भारतीय जनता पक्ष त्यांच्यावर पुढे काय जबाबदारी देईल हा प्रश्न आहेच. शिवाय येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या बीडमधल्या कोणत्या मतदारसंघामधून निवडणूक लढवतील हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की परळी हा जो त्यांचा हक्काचा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामधून त्यांचे बंधू धनंजय मुंडे हे सध्या त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं वैर ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये संपल्याचं आपल्याला दिसून आलं. परंतु धनंजय मुंडे हे आपल्या भगिनीसाठी परळी मतदारसंघावर पाणी सोडतात का हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून येणाऱ्या काळात पंकजा मुंडेचं राजकीय भवितव्य काय राहील हा देखील या निवडणुकीच्या निकालानंतरचा प्रश्न सर्वांसमोर राजकीय क्षेत्रामध्ये देखील पडलेला आपल्याला दिसून येतो. दुसरा मतदारसंघ आहे तो JALNA. JALNA देखील बीडप्रमाणेच लक्षवेधी मतदारसंघ होता, कारण या ठिकाणी पाच वेळा लोकसभेचं प्रतिनिधित्व केलेले जे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री होते त्यांचा पराभव डॉक्टर कल्याण काळे या काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेला आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आपण जशी या अगोदर चर्चा केली तर दोन हजार निव नऊच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांना घाम फोडला होता. अवघ्या आठ हजार चारशे ब्याऐंशी मतांनी रावसाहेब दानवे विजयी झाले होते. तेव्हा दानवे यांना चौवेचाळीस टक्के मतं मिळाली होती, तर कल्याण काळे यांना बेचाळीस पूर्णांक त्र्याण्णव इतकी टक्के इतकी मतं मिळाली होती. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कल्याण काळे यांनी राव आपल्या दोन हजार नऊच्या पराभवाचा वचपा काढलेला आहे आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये डॉ कल्याण काळे यांना सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळाली आणि ह्या मतांची टक्केवारी आहे चौवेचाळीस पूर्णांक सहा. दोन हजार नऊच्या तुलनेमध्ये दोन टक्क्यांची वाढ त्यांच्या मता मतामध्ये झालेली आहे. आणि रावसाहेब दानवे यांना चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस इतकी मतं मिळाली. एकूण मतांच्या टक्केवारी ही आहे छत्तीस पूर्णांक पाच. तर त्यांना दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये चौवेचाळीस टक्के इतकं मतदान झालं होतं आणि मागच्या दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये रावसाहेब दानवे यांना सत्तावन्न टक्के इतकं मतदान झालं होतं एकूण मतांच्या. ह्या मतांच्या टक्केवारीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळते. JALNA मतदारसंघाचं प्रतिनिधित्व म्हणून डॉक्टर कल्याण काळे यांच्या पारड्यात मतदारांनी कौल दिलेला आहे, मतं टाकलेली आहेत. आणि या JALNA मतदारसंघामध्ये देखील जरांगे पाटलांचा मराठा आरक्षणाचा फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालला. JALNA मतदारसंघामधून मंगेश साबळे हे एक मराठा आरक्षणामधलं एक नेतृत्व होतं, जे सरपंच आहेत, त्यांनी गाडी वगैरे जाळली होती. त्यानंतर विहिरीचे पैसे मिळत नाहीत म्हणून बी डी ओच्या त्या पंचायत समितीच्या परिसरामध्ये जाऊन त्यांनी नोटा देखील उधळल्या होत्या. त्या कारणाने चर्चेत आले होते. आणि ह्या निवडणुकीमध्ये डॉक्टर कल्याण काळे हे उभे असताना आणि जरांगे पाटलांचा फॅक्टर मराठा आरक्षणाचा चालू असताना मंगेश साबळे यांनी स्वतंत्र आपली उमेदवारी दाखल केली होती, जे की जरांगे पाटलांनी त्यांना पाठिंबा कुठेही दिला नाही असं देखील जाहीर केलं होतं. तरीही मंगेश साबळे यांना एक लाख पंचावन्न हजार नऊशे तीस इतकी मतं मिळालेली आहेत. ही मतं खरं तर फार लक्षवेधी आहेत आणि डॉक्टर कल्याण काळे यांचा पराभव करण्यासाठी ही कारणीभूत ठरली असती, परंतु त्या ठिकाणी मराठा बांधवांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं आणि रावसाहेब दानवे पाच वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते, परंतु त्यांनी कोणतंही लक्षवेधी काम या मतदारसंघामध्ये न केल्यामुळं त्यांच्यावरची नाराजी देखील या मतदारसंघामध्ये दिसून आली. मंगेश साबळे यांनी दीड लाखाची मतं घेतलेली असताना देखील डॉक्टर कल्याण काळे हे एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव इतक्या मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. त्यानंतर आपण जाऊयात NANDED Lok Sabha मतदारसंघाकडे. NANDED Lok Sabha मतदारसंघ देखील यावेळेस फार लक्षवेधी होता. या मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं, कारण काँग्रेसचे एक दिग्गज नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे ऐन निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षाच्या दबावाला म्हणा किंवा त्यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षेसाठी म्हणा ते भारतीय जनता पक्षामध्ये जाते झाले आणि त्यांची त्याची ना प्रचंड नाराजी या मतदारसंघामध्ये त्यांना भोवली. वेळोवेळी त्यांना गावामध्ये येण्यासाठी बंदी करण्यात आली. त्याचा रोष या भागातल्या मतदारांनी दाखवला. मराठा फॅक्टर याही ठिकाणी चालला. विशेष करून जे अल्पसंख्याक मुस्लिम मतदार आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान केल्यामुळं या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार वसंत बळवंतराव चव्हाण हे एकोणसाठ हजाराच्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर हे या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. वसंतराव चव्हाण यांना पाच लाख अठ्ठावीस हजार आठशे चौऱ्याण्णव इतकी मतं, तर प्रतापराव पाटील चिखलीकर यांना चार लाख एकोणसत्तर हजार चारशे बावन्न इतकी मतं मिळालेली आहेत. आणि या ठिकाणी वंचित फॅक्टर चालणार नाही असं सुरुवातीला वाटत होतं. अविनाश भोसीकर हे खरं तर वंचितसाठी नवखे उमेदवार होते. ऐनवेळी त्यांनी वंचितमध्ये येऊन उमेदवारी मिळवली आणि त्यांना एक चाळीस ते पन्नास हजार मतं मिळतील आणि वंचितची इतर मतं ही काँग्रेस पक्षाकडे जातील असा एक कयास बांधल्या जात होता. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि एम I am यांची युती होती. यशपाल भिंगे यांनी एक लाख सहासष्ट हजार मतं मिळवली होती, परंतु यावेळेस मुस्लिमांची मतं ही कमी होतील कारण एम I एमसोबत युती नव्हती वंचितची आणि वंचित वंचितचा मतदार देखील हा सजग झालेला आहे आणि तो जागरूकपणे काँग्रेसला मतदान करेल असा अंदाज बांधला जात होता. परंतु वंचितच्या उमेदवारांनी ब्याण्णव हजार तीनशे बारा मतं घेऊन या ठिकाणी आपल्याकडे लक्ष वेधलेलं आहे. असं असतानाही जरांगे पाटलांचा मराठा फॅक्टर आणि अशोकराव चव्हाण यांच्यावरची नाराजी, त्यांच्याबद्दलचा रोष हा प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या पराभूत यांना पराभूत होण्यासाठी कारणीभूत ठरला. या ठिकाणी वसंतराव चव्हाण हे एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मतांनी निवडून आलेले आहेत. धाराशिव मतदारसंघ या अगोदर आपण या संदर्भात चर्चा केली. ओमराजे निंबाळकर हे जनमानसातलं नेतृत्व आहे आणि त्याबरोबरच शिवसेना ठाकरे गटाबद्दलची एक मतदारांमध्ये सहानुभूती देखील आपल्याला जागोजागी पाहायला मिळाली. कारण उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून एकनाथ शिंदे बाहेर पडल्यामुळं आणि शिवसेनेला वेळोवेळी नकली शिवसेना म्हणून हिनवले गेल्यामुळं जो कट्टर शिवसैनिक होता, जो मनातून बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मानायचा, तो शिव त्या शिवसैनिकांना मात्र शिवसेनेची साथ सोडली नाही, हे आपल्याला धाराशिव मतदारसंघामधून पाहायला मिळालं. ओमराजे निंबाळकर हे यांना सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बावन्न इतकी मतं मिळाली. त्यांच्या मताची एकूण टक्केवारी ही अठ्ठावन्न टक्के इतकी आहे. म्हणजे मला वाटतं की मराठवाड्यामध्ये सर्वाधिक मतदान घेणारे उमेदवार म्हणून ओमराजे निंबाळकर यांच्याकडे आपण बघितलं पाहिजे. आणि दुसऱ्या ह्या अर्चना पाटील, राणा जगजितसिंह पाटील यांच्या सौभाग्यवती आणि अजित पवार गटाच्या त्या उमेदवार राष्ट्रवादीच्या त्यांना चार लाख अठरा हजार नऊशे सहा मतं मिळाली. एकूण मतांच्या बत्तीस पूर्णांक सात टक्के इतकं हे मताधिक्य होतं. आणि वंचित बहुजन आघाडीचे भाऊसाहेब आंधळकर यांना केवळ तेहतीस हजार चारशे दोन मतं या ठिकाणी मिळालेली आहेत. वंचित फॅक्टर या ठिकाणी चालला नाही, परंतु ओमराजे निंबाळकर यांनी मात्र संपूर्ण मराठवाड्यात लक्षवेधी मतदान घेतलं आणि तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस इतक्या मतांच्या फरकानं ते या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आपण बघितलं की बऱ्याच ठिकाणी दोन क्रमांका दुसऱ्या क्रमांकावरचे जे उमेदवार होते त्यांना जितकी मतं मिळाली तितक्या फरकाच्या मतानं ओमराजे निंबाळकर हे विजयी झालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण जाऊयात. या ठिकाणी तिरंगी लढत झाली आणि आम्ही जेव्हा क्रॉसलाईनच्या माध्यमातून मराठवाड्याचा अंदाज व्यक्त केला तेव्हा देखील हे स्पष्ट केलं होतं की या ठिकाणी नेमकं कोण विजयी होईल याची साशंकता मनामध्ये होती आणि स्पष्ट त्या ठिकाणी आपल्याला सांगता आलं नव्हतं. परंतु संदीपान भुमरे यांचं पारडं मात्र जड होतं याच्यासाठी की चंद्रकांत खैरे यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये ना संभाजीनगरसाठी भरीव असं कोणतंही काम केलेलं नव्हतं, त्यांच्याबद्दलची एक नाराजी होती. आणि दुसरी गोष्ट की इम्तियाज जलील हे दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. वंचित बहुजन आघाडी आणि एम I am यांची त्या ठिकाणी युती होती. या वंचित आणि अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या मत मतांमुळं इम्तियाज जलील त्यावेळेस विजयी झाले होते, परंतु यावेळेस इम्तियाज जलील यांना तो करिश्मा करता आला नाही आणि संदीपान भुमरे हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. पैठणच्या विधानसभा मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतात, ते आमदार होते. या ठिकाणी मात्र जरांगे पाटलांचा जो मराठा आरक्षणाचा फॅक्टर आहे तो भुमरे यांच्या बाजूने गेल्याचं आपल्याला दिसून येतं. भलेही मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या घटक पक्षाला मराठा समाजानं मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला आणि काँग्रेस आणि महाआघाडीच्या उमेदवारांना मराठा समाजानं मतदान केलं किंवा त्यांना पाठिंबा दिला, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र हे चित्र उलटं आपल्याला पाहायला मिळालं. संदीपान भुमरे हे एकनाथ शिंदे गटाचे असले, भाजपाच्या महायुतीचे जरी उमेदवार असले तरी या भागातल्या मराठा समाजानं मात्र संदीपान भुमरे यांच्यावर विश्वास टाकला. हे चित्र थोडंसं उलटं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं आणि संदीपान भुमरे यांना चार लाख शहात्तर हजार एकशे तीस इतकी मिळा मतं मिळाली. दुसऱ्या क्रमांकावरचे उमेदवार इम्तियाज जलील यांना तीन लाख एक्केचाळीस हजार चारशे ऐंशी इतकी मतं मिळाली. तर चंद्रकांत खैरे हे ठाकरे गटाचे उमेदवार यांना दोन लाख त्र्याण्णव हजार चारशे पन्नास इतकी मिळ मतं मिळाली. या ठिकाणी जर चंद्रकांत खैरे यांच्याऐवजी शिवसेना ठाकरे गटानं उमेदवार बदलून पाहिला असता तर कदाचित या ठिकाणचं चित्र अजूनही वेगळं पाहायला मिळालं असतं. यापुढं नि निश्चितच शिवसेना ठाकरे गट या बाबतीमध्ये विचार करेल. या ठिकाणी संदीपान भुमरे हे एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास इतक्या मतांच्या फरकानं विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर LATUR हा मतदारसंघ देखील तेवढाच महत्त्वाचा होता, कारण यापूर्वी दोन वेळा या ठिकाणी विलासराव देशमुख यांचा हा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ जरी असला तरी या ठिकाणी दोन वेळेस भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी विजय मिळवला होत मिळवला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये खासदार गायकवाड आणि सुनील गायकवाड आणि दोन हजार एकोणवीसमध्ये शृंगारे, सुधाकरराव शृंगारे हे दोन उमेदवार भाजपाचे विजयी झाले होते आणि काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला भाजपानं सुरुंग लावला होता. स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या माघारी त्यांचे पुत्र अमित देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांनी जे परिश्रम घेतले त्याची परिणती अशी झाली की या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना विजय मिळवता आला. डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे हे जंगम समाजाचं प्रतिनिधित्व करतात. या ठिकाणी त्यांना सहा लाख नऊ हजार एकवीस इतकी मतं मिळाली. एकूण मतांच्या एकोणपन्नास टक्के इतकी ही मतं आहेत. आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुधाकरराव तुकाराम शृंगारे यांना पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस इतकी मतं मिळाली. ही टक्केवारी चौवेचाळीस पूर्णांक दोन टक्के इतकी आहे. वंचितचे उमेदवार नरसिंगराव उदगीरकर यांना देखील बेचाळीस हजार दोनशे पंचवीस इतकी मतं मिळाली. शिवाजीराव काळगे हे एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी इतक्या मतांनी इतक्या मतांच्या फरकाने ते विजयी झालेले आहेत. या ठिकाणी श्रु सुधाकर शृंगारे यांच्याबद्दल बरीच नाराजी या मतदारसंघामध्ये होती. जो भाग नांदेड जिल्ह्यामध्ये येतो, लोहा कंधार या भागामधून देखील त्यांच्या बाबतीत बरीच नाराजी होती आणि हा भाग त्यांच्या विरोधामध्ये गेल्याचं देखील दिसून आलेलं आहे. आणि या ठिकाणी काळगे हे विजयी झाल्यामुळं देशमुख घराणं पुन्हा एकदा मजबूत, त्यांचा वाडा हा मजबूत झालेला आहे, ती गढी मजबूत झालेली आहे देशमुखांची. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये काँग्रेसचं जर प्र नेतृत्व कोण करेल असा प्रश्न सध्या उपस्थित होताना आपल्याला दिसतो. कारण अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळं आता काँग्रेसचा मराठवाड्यात नेता कोण हा देखील प्रश्न उपस्थित झालेला आहे. या संदर्भात आपण नंतर चर्चा करूयात की काँग्रेसचं मराठवाड्यात नेतृत्व कोण करणार, ही चर्चा आपण बघूयात. पण आता राहिलेले दोन मतदारसंघ आपण बघूयात. हिंगोली लोकसभा मतदारसंघ, ज्या ठिकाणी दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना जी अखंड होती त्या शिवसेनेचा उमेदवार म्हणून हेमंत पाटील हे निवडून आले होते धनुष्यबाणावर. हेमंत पाटील देखील ऐनवेळीच त्या मतदारसंघामध्ये गेले होते, परंतु हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणायला हरकत नाही. या ठिकाणाहून कोणीही जरी उभं राहिलं तर इथले शिवसैनिक त्यांना पाठिंबा देतात हे वेळोवेळी दिसलेलं आहे. आणि हिंगोली दरवेळेस आपला खासदार ब बदलतो ही एक त्या मतदारसंघाची खासियत म्हणायला हरकत नाही. यावेळेस देखील त्यांनी हा आपला लोकप्रतिनिधी बदललेला आहे. आणि या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नागेश बापूराव आष्टीकर जे माजी आमदार होते त्यांना चार लाख ब्याण्णव हजार तीनशे पस्तीस मतं आणि शिंदे गटाचे उमेदवार बाबूराव कदम जे मागच्या विधानसभेला दुसऱ्या क्रमांकावर होते अपक्ष म्हणून, त्यांनी तेव्हा आपल्याकडे लक्ष वेधलं होतं, बरेच चर्चेमध्ये होते, त्यांचा जनसंपर्क देखील आहे. परंतु बाबुराव कदम यांना मात्र या भागातल्या मतदारांनी नाकारलं, कारण ते शिंदे गटाचे होते आणि त्यांना तीन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे तेहतीस इतकी मतं मिळाली. आणि या या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे बी डी चव्हाण ज्यांचा जनसंपर्क बऱ्यापैकी या मतदारसंघामध्ये आहे, मागील अनेक वर्षापासून ते राजकीय महत्त्वाकांक्षा घेऊन लोकांच्या संपर्कामध्ये असतात आणि या भागामध्ये बंजारा आदिवासी हा समाज देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ह्या समाजानं त्यांना पाठिंबा दिल्याचं चित्र त्यांच्या मिळालेल्या आकडेवारीवरून लक्षात येतं. त्यांना एक लाख एकसष्ट हजार आठशे पस्तीस इतकी मतं मिळालेली आहेत. एकूण मतांच्या चौदा चौदा टक्के त्यांनी मतं घेतलेली आहेत. या ठिकाणी नागेश बापूराव आष्टीकर हे ठाकरे गटाचे उमेदवार, त्यांना एक लाख आठ हजार सहाशे दोन इतकं मताधिक्य मिळालं आणि ते विजयी झालेले आहेत. शेवटी आपण बघूयात परभणी हा लोकसभा मतदारसंघ. परभणीमध्ये बंडू जाधव या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि या ठिकाणी पुन्हा एकदा इथल्या मतदारांनी त्यांनाच पाठिंबा दर्शवलेला आहे. बंडू उर्फ संजय जाधव यांना एक लाख चौतीस हजार एकसष्ट इतकं मताधिक्य मिळालेलं आहे. एकूण मतांपैकी सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस इतकी मतं मिळाली आहेत. एकूण मतांच्या पंचेचाळीस पूर्णांक दोन इतकी टक्केवारी आहे. महादेव जानकर हे खरं तर बाहेरून आलेले उमेदवार होते, त्यांची उमेदवारीच या लोकांना, इथल्या लोकांना रुचली नाही, तरीही भाजपाच्या कमळावर त्यांनी ही निवडणूक लढवल्यामुळं ते मुळामध्ये राष्ट्र रासपचे उमेदवार आहेत. त्यांना चार लाख एकसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी इतकी मतं मिळाली. एकूण मतांच्या पस्तीस टक्के इतकी त्यांची टक्केवारी आहे. आणि पंजाबराव डख हे जे हवामान तज्ज्ञ आहेत आणि हवामानाच्या बाबतीमध्ये अंदाज व्यक्त करतात, त्यांचे बहुतांश हवामान अंदाज हे तंतोतंत खरे ठरलेले आहेत. त्यांना मात्र पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट इतकी ट मतं मिळालेली आहेत. सात पूर्णांक दोन इतकी त्यांची टक्केवारी आहे. बंडू जाधव हे एक लाख चौतीस हजार एकसष्ट इतक्या मतांनी इतक्या मतांच्या फरकांनी ते विजयी झालेले आहेत. एकूणच मराठवाड्याचं हे विश्लेषण आपण बघितलं, इथली मिळालेली त्यांना मतांची आकडेवारी बघितली तर जो मराठवाडा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून गणला जायचा, त्यानंतर शिवसेना आली एकोणीसशे पंच्याण्णवला आणि एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेनेचं प्रचंड वादळ या मराठवाड्यामध्ये निर्माण झालं. बहुतांश आमदार शिवसेनेचे या ठिकाणाहून निवडून गेले. एकोणीसशे पंच्याण्णवला युतीचं सरकार देखील राज्यात आलं आणि त्यानंतर मात्र भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची युती झाल्यानंतर हळूहळू हळू भारतीय जनता पक्षानं या ठिकाणी पाय रोवाय रोवायला सुरुवात केली आणि भारतीय जनता पक्षानं हा मत मराठवाडा आपल्या ताब्यामध्ये घेतला.
जे दिग्गज नेते होते अशोकराव चव्हाणांसारखे, विलासराव देशमुखांसारखे, त्यां त्यांना देखील आपला करिश्मा या ठिकाणी दाखवता आला नव्हता. भाजपानं वर्चस्व या मतदारसंघामध्ये म या भागा विभागामध्ये तयार केलं होतं, परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र या भागातील मतदारांनी पूर्णतः भारतीय जनता पक्षाला नाकारलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. महायुतीचा फक्त एक उमेदवार छत्रपती संभाजीनगरमधून विजयी झाला, तोही जरांगे पाटलांचा मराठा आरक्षणाचा फॅक्टर तिथं न चालल्यामुळं आणि मराठा समाजाचा पाठिंबा हा भुमरे यांना मिळाल्यामुळं भुमरे विजयी झाले. म्हणजे पुन्हा एकदा हा मतदारसंघ काँग्रेस आणि शिवसेनेच्या ताब्यामध्ये आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मराठवाड्याचा जो निकाल, राजकीय निकाल या ठिकाणी लागलेला आहे आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर शेवटच्या टप्प्यात जेव्हा हे आंदोलन आलं होतं तेव्हा एकनाथ शिंदे हे नकळत बोलून गेले की करेक्ट कार्यक्रम आम्ही करतो. तर या ठिकाणी जरांगे पाटलांच्या ह्या मराठा आरक्षणानं एकनाथ शिंदे, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार गट यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याचं आपल्याला या ठिकाणी या मिळालेल्या ह्या निकाल लागलेल्या निकालावरून आपल्याला लक्षात येतं. मराठवाड्यामधलं भविष्यातलं राजकारण काय असेल, कोणत्या पक्षाचं नेतृत्व कोणाकडे जाईल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये इथं चित्र काय दिसेल या संदर्भात आपण वेळोवेळी चर्चा करूयात. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.